नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगांव. शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत हळद प्लॉटवर. आजची जी तारीख आहे सहा सात दोन हजार चोवीस, म्हणजे सहा जुलै दोन हजार चोवीस. या तारखेला आपण आज एका प्लॉटला भेट दिलेली आहे. पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊया. आपलं नाव सांगा,
राजू तुकाराम सोनटक्के, राहणार कोळगाव, तालुका हदगाव.
मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव तीस बत्तीस पंधरा चौवेचाळीस.
बरं, या हळदीची आपण जे लागवड केली आहे ती किती तारखेची आहे?
सत्तावीस मे.
सत्तावीस मे, म्हणजे आज सहा तारीख, म्हणजे जवळपास आज या प्लॉटला चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत.
सत्तावीस मे पूर्ण झालेले
बरं, या हळदीला आपण खत कधी दिलेलं आहे?
आहे. बेसल डोस दिलेला आहे आपल्या सुखकर्ता मार्फत.
लागवड करते वेळेस डोस दिलेला आहे ना?
हो हो,
बरं, आता आपल्याला चाळीस दिवसाची जी परिस्थिती आहे ती कशी वाटते तुम्हाला, हळदीची वाढ वगैरे, ग्रोथ?
ए एकदम छान वाटते,
बरं, आपण आता इतके प्लॉट पाहतो आपण, त्याच्यापेक्षा आपल्याला हळद प्लॉट कसा वाटतो आपला?
एकदम छान वाटते.
शेतकरी बंधूंनो, अवघ्या चाळीस दिवसाचा प्लॉट असून सुद्धा हे बघू शकता तुम्ही, एकदम एक पानाची इकडे बघा, हे बघा, एकदम पानाची रुंदी बघा कशी आहे ते. इतक्या लहान वयामध्ये एक जवळपास आपल्याला जो एक सहा इंच सात इंचाची आपल्याला प्लॉटची रुंदी, याच्यातून निघणारे नरसाळे हे बघा, एकदम अतिशय उत्कृष्ट दर्जाचा आहे. याच्या मागलं विशेष नियोजन म्हणजे शेतकऱ्यांना हळद लागवड करते वेळेसच बेसल डोस दिला. बरेच शेतकरी हळद लागवड करता लागवड करतात आणि म्हणतात बा हळदीला मुळी नव्हती, काही नव्हती, म्हणून आम्ही खत दिले नाही. एक एक महिना शेतकरी हळदीला परिपूर्ण डोस देत नाही. आपण या हळदी खताला हळदीला जवळपास सहा ते सात प्रकारचे न्यूट्रिशन जे हळद पिकाला लहान अवस्थेत उपलब्ध होतात किंवा गरजेचे असतात असा परिपूर्ण डोस दिला आणि त्याचाच फलस्वरूप आपल्याला असा प्लॉट पाहायला मिळते. आपण दरवर्षी हळद पिकाचं नियोजन कोणाकोणाच घेता?
सुखकर्ता कृषी उद्योग कोळगाव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समजा सुखकर्ताकडेच आहे आपण.
दरवर्षीप्रमाणे बरं, मागील वर्षाचं उत्पादन कसं आहे आपल्याला हळदीचं?
भरपूर छान आहे, छान आहे.
छान आहे ना? एकदम प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आपण दरवर्षी या शेतकऱ्याला चांगलं उत्पादन काढून दिले.
हो.
मागील वर्षी जे या शेतकऱ्याचे आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहेत आणि आताची तर तुम्ही परिस्थिती बघू शकता. आज सहा सहा जुलैची तारीख आहे आणि सहा जुलैच्या तारखेमध्ये इतका अशी अतिशय उत्कृष्ट दर्जाचा प्लॉट आहे. याच्या मागाला म्हणजे शेतकऱ्यांनी दिलेला बेसल डोस आणि याच्यावर घेतलेली एक फवारणी आणि केलेलं वेळोवेळीचं नियोजन, यातून आपण या प्लॉटला वेळोवेळी भेट देऊन उत्कृष्ट उत्पादन मिळवण्यासाठी मदत करू. धन्यवाद.